आज आज हे आंदोलन कुठेतरी व्यापक स्वरूपाने दिसते. आपण सुद्धा एक पुढाकार घेऊन, आपण सुद्धा आपला विधिमंडळाचा अनुभव घेऊन महाराष्ट्र अ, सर्व लोकप्रतिनिधींना तसेच राज्य लोकसभा प्रतिनिधींना एकत्र आणणार, त्याबद्दल काय सांगाल?
महाराष्ट्र राज्य सरकारचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होण्या अगोदर या ठिकाणी नवी मुंबईमध्ये आम्ही सर्वपक्षीय मराठा समाजाच्या आमदारांना एका संयुक्त बैठकीला बोलवले आहे. लवकरच ती तारीख अधिकृतपणे आम्ही जाहीर करू. बऱ्याचशा आमदारांशी माझी चर्चा झालेली आहे, काही पक्षातल्या आमदारांशी चर्चा होणं बाकी आहे. तारीख आम्ही लवकरात लवकर जाहीर करू आणि सभागृहामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल या सर्वपक्षीय आमदारांनी मराठा बांधवांच्या विषयावरती सभागृहामध्ये पहिल्या दिवसापासून बाजू मांडावी आणि त्या बाजू मांडल्यानंतर मराठा समाजाला आरक्षण व इतर सवलती ज्या दुर्भाग्याने बंद करण्यात आल्या आघाडी सरकारकडनं, त्या सर्व सवलती या ठिकाणी सुरू करण्यात याव्या, ही आमची पहिली मागणी आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिलं आंदोलन जालना जिल्ह्याच्या साष्टी पिंपळगावमध्ये सुरू झालं वीस जानेवारीला. त्यानंतर एक तारखेला त्या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये मालेगाव, खुर्द आणि बुद्रुकमध्ये आणि दहा फेब्रुवारीला आता पाटणमध्ये सुरू झालेलं आहे. आता तीव्रता वाढत चाललेली आहे. मगाशी कार्यकर्त्यांशी बोलताना कळालं की आजूबाजूची गावातली लोक, सरपंच मंडळी स्वतः येत आहेत आणि म्हणतात आम्हालाही मराठा समाजासाठी तुमच्याबरोबर उपोषणाला बसायचे. त्यांची नावाची यादी वाढायला लागलेली आहे. राज्य सरकारने मराठा समाजाचा अंत पाहू नये, कृपया करून तुम्ही गांभीर्याने घ्यावं. कारण जर प्रत्येक जिल्ह्यातून तालुक्यामध्ये जर अशा प्रकारे उपोषण सुरू झालं तर मग प्रत्येक सरकारमध्ये असणाऱ्या आमदारांना आणि मंत्र्यांना तालुक्यातली माणसं फिरू देणार नाहीत, ही त्यांनी काळजी घ्यावी आणि लवकर मराठा समाजाच्या एस सी बी सीच्या आरक्षणासंदर्भामध्ये योग्य युक्तिवाद करून ते आरक्षण टिकवावं व ज्या सवलती मागच्या सरकारने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिल्या होत्या त्या सगळ्या सवलती आजचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांनी त्या सर्व परत एकदा चांगल्या पद्धतीने सुरू करावे, एवढीच विनंती.